आज साहेबांची फरमाईश आहे ड्रायफ्रूट्स लाडू. तर मी आहे पुण्यावरून sangita khare. आज आपण करतोय साहेबांच्या फरमाईशचे ड्रायफ्रूट लाडू. तर चला, साहित्यही मी घेतलेलं दाखवते. खारीक घेतली फोडून मी, बदाम घेतले, मी तुम्हाला प्रमाण सांगते किंवा लिहून देते. खारीक मी दोन प्रकारची घेतली, काळी आणि थोडीशी पांढरट किंवा पिवळट कलरची, दोन्ही घेतली. अंजीर घेतलेत, खोबरं घेतलं आहे, मी खोबरं किसून घेतलं आहे. जे तो तुम्हाला साहित्य मिळतं ते तुम्ही घेतलं तरी चालेल, असं काही नाही की एखादं साहित्य नाही बाबा तर करायचे नाही लाडू, करू शकता. तर मी हे घेतले मखाना आणि मखाना चांगला आपला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले. आणि तुपाचं प्रमाण मी कमीच टाकले, एखाद चमचा किंवा दोन चमचे असं करून मी सर्व ड्रायफ्रूट हळूहळू बारीक किंवा मिडियम गॅसवर भाजून घेतले. तर हे बदाम भाजते मी सध्या आणि थोडासा कलर आला की आपल्याला काढायचे आहेत, जास्त करपवू द्यायचे नाहीत किंवा कच्चेही निघले नाही पाहिजे. तर खारीक भाजून घेतली, बदाम, मखाना भाजून घेतला आहे. आत्ता भाजते मी अक्रोड. तर हे पहा, अक्रोडही भाजून झालेले आहेत. अंजीर भाजते मी, फार जास्त तूप नाही घातलेलं मी, पण ते दिसतंय त्याला तूप. आणि आता अंजीरही काढून घेते. चला, आता पुढचा पदार्थ म्हणजे खोबरं आहे किसलेलं, ते मी थोडं थोडं करून भाजून घेते, कारण कडे आपल्याला लहान पडल्यामुळं मला एकदम पूर्ण भाजता आलं नाही खोबरं. खोबरंही कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलं आहे मी. हे पहा, दोनदा भाजून घेतलं आहे. आता मला काजू नव्हते घालायचे, पण थोडेसे काजू घातलेत मी, कारण का काजू घरात नाहीत आवडत सर्वांनाच. तर मी थोडे काजू घातल्यानंतर खसखसही भाजून घेतली. त्याच्यानंतर हे टाकले मी पिस्ता आणि पिस्त्यातच मी भोपळ्याचे बी पण भाजून घेते. हे पहा, कलर आला की लगेच काढून घेतले. आता आहे मी धुवून मनुका घेतला आहे, तर मनुका ही लालसर कलर आला की काढून घेतले. सर्व साहित्य मी थंड झाल्यानंतर वाटून घेते. पहिल्यांदा मी मखाना वाटून घेतला आहे, हे पहा मखाना काढून घेतला. त्याच्यानंतर खोबरं दोन टप्प्याने खोबरं वाटून घेते आणि थोडंसं खोबरं मी काढून ठेवणार आहे बाजूला. लाडू करताना मी वरून ते टाकणार आहे, कारण दिसलंही पाहिजे थोडंसं खोबरं, छान दिसतं ते. आता वाटते मी सर्व ड्रायफ्रूट. हे पहा, मस्त वाटून घ्यायचं आपल्याला जसं पाहिजे तसं. थोडंसं जाडसर मला आवडतं म्हणून मी जाडसर वाटले. तुम्हाला बारीक वाटायचं असले तर बारीकही वाटू शकता. आणि हे खोबरं ठेवलं आहे मी साईडला थोडंसं.
हे पहा, या पद्धतीने वाटून घेतले. आता करायचं आपल्याला गुळाचा पाक म्हणता येणार नाही, पण थोडंसं गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. अगदी थोडं पाणी घातलं आहे मी, एक दोन घोटच पाणी घातले आणि गूळ मी वितळून घेते. आता घातले मी वेलची पावडर साखरेमध्ये वाटून आणि हे वितळलेला गूळ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गुळाचा पाक आपल्याला कोमट झाल्यानंतर टाकायचा आहे, म्हणजे हाताला पण चटके नाही भाजणार. तर मी कोमट झाल्यानंतर टाकले आणि थोडंसं तूपही टाकले आणि चांगले अगदी मिक्स करून घेतले. हे उरलेलं खोबरं, कारण खोबरं कशासाठी टाकायचं, खूप सुंदर दिसतं ते खोबरं लाडूमध्ये, म्हणून मी वरतून थोडं खोबरं टाकले आणि चांगलं मिक्स करून लाडू बांधून घेतलेत. हे पहा, आपले लाडू झाले पण बांधून आणि फार टेस्टी झालेत आणि असे लाडू खायला पाहिजेत सर्वांनी. तर तुम्ही या पद्धतीने लाडू करून बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि कसे झालेत सांगायला मला विसरू नका. आणि मी अजून एकदा सांगते, तुम्ही मला विचारा, काही जर तुम्हाला लक्षात नसेल किंवा काही प्रॉब्लेम आला तर नक्की विचारा. धन्यवाद.